सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून आज महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये कापसाचे भाव साधारण 6500 ते 8200 रुपये प्रति क्विंटल या दरम्यान दिसून येत आहेत. सध्या आंतरराष्ट्रीय मागणी आणि देशातील आवक यानुसार बाजारभावामध्ये काही प्रमाणात स्थिरता आहे. अनेक बाजार समित्यांमध्ये 6500 रुपये प्रति क्विंटल हा किमान आधारभूत MSP जवळपासचा भाव मिळालेला आहे. तर चांगल्या गुणवत्तेच्या कापसाला काही ठिकाणी 7000 ते 8200 रुपये प्रति क्विंटल भाव मिळालेला आहेत. शेतकऱ्यांनी आपला कापूस विक्री करण्यापूर्वी संबंधित बाजार समितीतील अचूक व गुणवत्ता निहाय दर तपासून घ्यावा. भावातील चढउतार आंतरराष्ट्रीय वायदे बाजार आणि स्थानिक मागणी पुरवठ्यावर अवलंबून असतात. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत की आपल्या जिल्ह्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये कापसाला सध्या काय भाव मिळत आहेत. हे बाजारभाव 7 ते 8 दिवसाचे आहेत, म्हणजेच आपल्याला 6 ते 7 दिवसापूर्वीचे सुद्धा बाजारभाव या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. तर सर्वात प्रथम 8/10/2025चे बाजारभाव आपण पाहणार आहोत. बाजार समितीचे नाव आहे महागाव. आवक 50 क्विंटलची. कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर 6800 रुपये. पुढची बाजार समिती आहे सावनेर. आवक 100 क्विंटलची. कमीत कमी दर, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर 6500 रुपये. तारीख आहे 9/10/2025. बाजार समितीचे नाव आहे महागाव. आवक 110 क्विंटलची. कमीत कमी दर 5650 रुपये, जास्तीत जास्त दर 6500 रुपये, तर सर्वसाधारण दर 6100 रुपये. पुढची बाजार समिती आहे सावनेर. आवक 250 क्विंटलची. कमीत कमी दर, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर 6500 रुपये. तारीख आहे 10/10/2025. बाजार समितीचे नाव आहे सावनेर. आवक 500 क्विंटलची. कमीत कमी दर, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर 6500 रुपये. तारीख आहे 11/10/2025. बाजार समितीचे नाव आहे महागाव. आवक 110 क्विंटलची. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर 6500 रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा. आवक 53 क्विंटलची. कमीत कमी दर 5500 रुपये, जास्तीत जास्त दर 6600 रुपये, तर सर्वसाधारण दर 6000 रुपये. तारीख आहे 13/10/2025. बाजार समितीचे नाव आहे सावनेर. आवक 500 क्विंटलची. कमीत कमी दर, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर 6500 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कापूस बाजारभाव. जर आपल्या जिल्ह्याचा समावेश या व्हिडिओमध्ये नसेल झाला तर आपण आपले नाव, आपल्या जिल्ह्याचे नाव आणि आपल्या जिल्ह्यातील बाजारभाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील.